राजमाता मा जिजाऊ साहेब जयंती निमित्त शितल अकॅडमीच्या वतीने अभिवादन. स्वराज्याच्या प्रेरणास्त्रोत राष्ट्रमाता राजमाता मासाहेब जिजाऊंना शनिवार 12 जानेवारी रोजी विविध शाळा, महाविद्यालये, सामाजिक व राजकीय संघटनांच्या वतीने विविध कार्यक्रमाच्या माध्यमातून अभिवादन करण्यात आले. व्यंकटेश नगर येथील शीतल अकॅडमीच्या वतीने अकॅडमीचे संचालक मुकेश पाटील यांच्या हस्ते राजमाता जिजाऊ जयंती निमित्त अभिवादनाचा कार्यक्रम घेण्यात आला. या कार्यक्रमात अकॅडमीमधील अगदी लहान लहान मुलांनी राजमाता जिजाऊ साहेबांना मानवंदना देऊन आपली मनोगत सुद्धा व्यक्त केले. या सगळ्या लहान विद्यार्थ्यांमध्ये अतिशय उत्साहात दिसून आला. बातम्या 24 तास न्यूज, शेगाव, बुलढाणा.
नसे दुःख कोणा, नसे न्यून कोणा. जिजा माऊली गे तुला वंदनाही, तुझ्या प्रेरणेने दिशा मुक्तदाही. जसी पार्वती ती प्रिया शंकरास, तसी प्रेरिका गे शहाजीस तूही, तसी प्रेरिका गे शहाजीस तूही. जसा सौविभागी बळी पूर्वकाळी, शिवाजी जनांच्या तसे चित्त देही, शिवाजी जनांच्या तसे चित्त देही. जिजा माऊली गे तुला वंदनाही, दिशा मुक्तदाही. तुझ्या संस्कृतीने, तुझ्या जागृतीने, प्रकाशात नाती मने ही प्रवाही, प्रकाशात नाती मने ही प्रवाही. तुला
आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम. महाराज गणपती गज अश्वपती भूपती प्रजापती सुवर्णरत्न श्रीपती अष्टविधान जागृत अष्टप्रधान वेष्टित न्यायलंकार पंडित शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत राजनीती धुरंधर पौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंसः सिंहासनाधीश्वरः महाराज धीराज श्री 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 छत्रपती शिवाजी
महाराज की.
जय जिजाऊ, जय.